आणि यानंतर युतीच्या गोटातनं एक मोठी बातमी हाती येते. युती संदर्भात रखडलेली चर्चा आता पुन्हा सुरू व्हायची चिन्ह दिसत आहेत, कारण उद्धव ठाकरे आणि मुख्यमंत्री यांच्यामध्ये मध्यस्थांद्वारे चर्चा होऊ शकते अशी माहिती सूत्रांच्या हवाल्यानं मिळतेय. कृष्णा केंडे आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतात. कृष्णा, काय अपडेट्स आहेत?
नम्रता, गेल्या काही दिवसांपासून युतीची चर्चेला अर्धविराम दिल्याचं या ठिकाणी समोर आलेलं होतं.
हम्म
मात्र उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे की उद्या आम्ही युतीच्या संदर्भातली घोषणा करू आणि त्यामुळे काही मध्यस्थ जे आहेत ते मुख्यमंत्री आणि उद्धव ठाकरे यांच्या यांच्यामध्ये मध्यस्थी करून युती करण्यासाठी आज एकमेकांचं बोलणं करून देण्याची या ठिकाणी शक्यता सूत्रांनी व्यक्त केलेली आहे.
हम्म हम्म
मात्र केंद्राकडून ज्या सूचना आलेल्या आहेत भाजपाला की हे सध्या जे चालतं आहे ते असंच चालू द्या, शेवटपर्यंत मात्र आपल्याकडून कुठलीही घोषणा करू नका, अशा प्रकारच्या सूचना आलेल्या आहेत.
हम्म
त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांची आणि अमित शहांची जी दिल्लीमध्ये भेट होणार होती ती देखील झालेली नाही. मात्र फोनवरती अशा प्रकारच्या सूचना मुख्यमंत्र्यांना आणि प्रदेशाध्यक्षांना मिळाल्याचे या ठिकाणी सूत्रांनी सांगितलेलं आहे.
बर
मात्र या सगळ्यामध्ये एक जी शक्यता आज रात्री होऊ शकते आणि जी वर्तवली जाते आहे की एक मध्यस्थी जे आहे तो गेल्या काही दिवसांपासून युतीच्या संदर्भात मध्यस्थी करत आहेत आणि ते आज रात्री एक टक्का शक्यता आहे की या दोघांचं बोलणं करून देऊ शकता आणि त्यामध्येच या ठिकाणी युतीचा जो आहे तो फायनल निर्णय होऊ शकतो. यामध्ये जर युतीच्या संदर्भामध्ये कुठलीही या ठिकाणी शक्यता किंवा बोलणी सकारात्मक झाली नाही तर मात्र उद्या या संदर्भातला जो शेवटचा निर्णय तो येण्याची देखील शक्यता या ठिकाणी सूत्रांनी सांगितलेली आहे.
बर हम्म
नम्रता,
कृष्णा, यामध्ये मध्यस्थ कोण असू शकतं, काही कल्पना आहे का? म्हणजे काही समजतंय त्या संदर्भात माहिती?
सूत्रांनी जी माहिती दिली आहे तर त्यामध्ये मध्यस्थीचं या ठिकाणी त्यांनी नाव सांगितलेलं नाही. मात्र हा जे मध्यस्थ आहे ते मीडियामधले देखील असू शकतात असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर एक नेते देखील आहेत ते देखील मध्यस्थी करतायत. मात्र नेमकं कोण यामध्ये पुढाकार घेत आहे या संदर्भात पक्की मात्र माहिती मिळू शकलेली नाही. मात्र एवढी शक्यता मात्र सूत्रांकडून मिळाली आहे की आज रात्री दोघांमध्ये संभाषण होऊ शकतं, मुख्यमंत्री आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये संभाषण होऊ शकतं आणि मध्यस्थाद्वारे हे संभाषण होण्याची शक्यता या ठिकाणी सूत्रांनी वर्तवलेली आहे. ज्ञानदा.
कृष्णा, अपडेट्स घेत राहू तुझ्याकडून, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.